मी नीता, नीता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण त्या दिवशी गावाला गेलतो आपल्या आंब्याच्या बागेमध्ये, तर आंबे पण आणले आणि काजूची झाडं पण तुम्हाला दाखवली. तर आपण आता भाजी बनवायची आपल्याला काजूची. तर आता आपण बघूया कशी बनवायची ती. गोड तेल चोळून घ्यायचं, गोड तेल, आणि ह्या विळीला पण असं लावून घ्यायचं. विळी असेल, सुरी असेल तुमच्याकडं, त्याला असं तेल लावून घ्यायचं. नंतर हा काजू घ्यायचा. तेल लावल्यामुळं सटकतो म्हणून जरा व्यवस्थित हात आणि काजू असे व्यवस्थित धरायचे आणि दोन कापा करायच्या त्याच्या. हे बघा, हा काजू आपोआप बाहेर निघतो. नाही निघला तर काहीतरी टोकदार वस्तू घ्यायची आणि त्याने हा काजू बाहेर काढायचा. हे सगळे कापून घ्या अगोदर, नंतर त्याच्यातला काजू काढून घ्या. प्रकारे आपले हे काजू सगळे कापून झालेले आहेत. तर ह्याच्यावरचं हे आवरण असतं ना, हे पण काढावं लागतं. तर हे असं निघत नाही ना, म्हणून आपण आता गरम पाण्यात जरा उकळी काढून घेऊ याला, म्हणजे ते आपोआप सगळे साल्ट वरची निघून जातात. हे टाकायचे त्याच्यामध्ये चांगले उकळून घेऊ, म्हणजे त्याच्या वरची साल अजून निघून जातील आणि मग नंतर आपण भाजी करायला घ्यायची. तोपर्यंत आता आपण कांदा, टोमॅटो काय काय साहित्य लागतं ते कापून घेऊया. या ठिकाणी आपण काजू गरम करून घेतले आणि मग ह्या बघा अशी आपोआप साल निघते याची. हे बघा, गरम पाण्यातून काढले हे आणि हे बघा अशी साल आपोआप निघते ती. तसं जरा अवघड जातं काढायला, पण असं जर केलं ना तर एकदम सोप्या पद्धतीने आपोआप साल ही अशी बघा. याची प्रोसिजर मोठीच आहे तशी, पण भाजी ओल्या काजूची छान लागते, म्हणून वर्षातून एकदा खावा.
म्हणजे याची वरची साल असते ना, ती पण निघून गेली आणि याच्यातला पूर्ण चीक असतो तो पण निघून गेलेला आहे. तर आता आपण फोडणीसाठी साहित्य बघूया. इथे घेतलेला आहे कढीपत्ता, कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट आणि ओलं खोबरं. एक वाटी कांदा टाकला, टाकूया, टॅमॅटो टाकूया. चांगला आरतं परतं करून घेऊया आता आपण त्याला. ताजे काजू येते एकदम झाडावरचे काढलेले आपण, त्या दिवशी गावाला गेलतो तेव्हाचे. आता भाजी पण एकदम मस्त होणार आहे. अर्धा टीस्पून हळद टाकायची, मिरची टाकायची अर्धा, लाल तिखट मसाला 1 चमचा, तुमच्या आवडीनुसार टाका, म्हणजे तुम्हाला किती तिखट लागते तसं टाका. गरम मसाला टाकायचा. दह्याने काय होतं, जरा भाजीला चव पण येते आणि काजू टाकूया एक वाटी, सगळं टाकायचं, कोथिंबीर वगैरे. आता जरासं थोडंसं आपण झाकण ठेवूया आणि मग आपली भाजी तयार.